नमस्कार मित्रांनो, माझं नाव पूजा आहे. मी आता 32 वर्षांची आणि देखणी असलेली एक बाई. पण माझी परिस्थिती खूपच नाजूक आणि गरीब होती. मी दिसायला देखणी आणि सुंदर होती, पण मजुरी काम मी करायचे. आमच्या तिथल्या काही लोकांसोबत मी गवंडी काम करायला, हमाली काम करायला जाऊ लागले. त्याच्यात शेजारी आमच्या एक तरुण होता आणि त्याचं नाव सूरज. दिसायला पण देखणा होता. तो सारखा माझ्याकडे पाहायचा आणि सारखा मला भेटण्यासाठी बोलायचा. मात्र मला अजिबात तो आवडत नसायचा. एक दिवशी तो मला म्हटला की वाटलंच तर पैसे घे, पण मला एकदा दे, बघ तुला किती सुख देतो. पण बाई ग, मला तो आवडत नव्हता, त्यामुळे मी त्याला टाळाटाळ करायचे. पण एक दिवशी मी माहेरी गेले आणि त्यावेळेस मला पैशांची खूप गरज होती आणि तो पण आठवला. मग काय, पैशासाठी मी त्याला फोन केला आणि माहेरी बोलवून घेतलं. माहेरी आल्यानंतर त्याने माझ्यासोबत काय केलं आणि कसा आनंद घेतला आणि रात्रभर बाई ग त्याने काय काय करून टाकलं, ती सगळीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग मित्रांनो, कथेला सुरुवात करते. माझं नाव पूजा आहे. मी बत्तीशीमधली जरी असले तरी माझ्याकडे पाहून कोणी म्हणणार नाही. अगदी मी सडपातळ, दिसायला सुंदर, देखणी, गोरीपान होतेच. त्याच्यासोबतच मला कामाची खूप आवड होते. माझी घरची परिस्थिती चांगली नव्हती. माझे मालक सतत प्यायचे. मी नांदायला होते, मात्र सगळं मलाच करावं लागत होतं. लग्नाच्या 2-4 वर्षानंतर मी मिळेल ते काम करायचे. सुरुवातीला आम्ही शेतामधले आमच्या शेजापाजारच्या बाया होत्या, त्यांच्यासोबत कामाला जायचे. पण त्या कामावर घर तर माझं चालतच नव्हतं. आलेला पगार सगळा घरामध्येच जात असायचा. माझ्या शेजापाजारीन बाया होत्या, त्यांना मात्र माझा स्वभाव अजिबात आवडायचा नाही, कारण की त्यांच्यापेक्षा मी दिसायला सुंदर देखणी होते आणि वागायला पण मी खूप चांगली होते. सगळ्यांना माहितीच होतं. पण आमच्या शेजारीच एक रुपाली म्हणून आहे, ती पण मजुरी काम करायची. त्यावेळेस ती गवंड्याच्या हाताखाली काम करायची आणि तिला चांगली 400 ते 500 रुपये हजेरी पडायची. त्यावेळेस ती मला म्हटली की अगं, असं किती दिवस शेतातलं काम करणार आहे आणि ऊन पण किती असतं, तू माझ्यासोबत चल कामाला. मी नकोच तिला म्हणायचे.
कारण की मला ते काम जमणार नव्हतं. ते काम खूपच कठीण आणि अवघड वाटायचं मला. मी रोज सकाळी शेतामध्ये किंवा इतर ठिकाणी जात असताना आमच्या घरासमोर एक घर होतं आणि त्या घरामध्ये एक तरुण होता. त्याचं नाव सूरज. दिसायला पण एवढा देखणा नव्हता, मात्र नेहमी तो तिथे बसायचा. अंगाने धनधाकट दिपत होता आणि खूपच रंग त्याचा सावळा होता. त्यामुळे अजिबात मला आवडायचं नाही. आणि नेहमीच तो गावातल्या टपोरी पोरामध्ये असायचा. सगळे त्याला बाद झालेला म्हणायचे, उंडगा, आणि सतत कोणाची नाही कोणाची भांडण आणायची. त्यामुळे गल्लीतले आणि शेजापाजारी सगळे त्या सूरजला घाबरायचे. तो नेहमी मला पाहायचा. सुरुवातीला मी जास्त त्याच्याकडे एवढं लक्ष देत नव्हते, मात्र हळूहळू तो सारखाच माझ्याशी काहीतरी बोलण्यात अगदीच त्याच्यावरच असायचा. मी दुकानाला जरी गेले तरी मुद्दाम तो दुकानामध्ये यायचा आणि मला काय पाहिजे त्या घ्या म्हणायचा, मी पैसे देतो. मात्र मला त्याचा स्वभाव आवडला नाही. माझे मालक घरी नसतात हे त्याला माहिती असायचं, त्यामुळे तो अगदी बेधडकपणे तसं करायचा. मी पण सुरुवातीला लक्ष देत नव्हते, मात्र त्याच्या भीतीने मी पण त्याच्याकडे बघायचे नाही. एक दिवशी दुपारी घरी मी एकटीच होते. त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल नव्हता आणि ह्यांना फोन करायचा होता म्हणून मी त्याच्याकडे गेले. त्यावेळेस तो म्हटला की बोला ना, काय काम आहे? मी म्हटलं की मोबाईल पाहिजे होता, फोन करायचा. तो म्हटला कुणाला? मी म्हटलं ह्यांना. मग काय, त्यांनी फोन लावून दिला आणि मग माझं काम होतं ते मी त्यांच्याशी फोनवरती बोलले. त्यावेळेस तो म्हटला मोबाईल नाही का तुमच्याकडे? मी म्हटलं नाही. तो म्हटला की घेऊन देऊ का मोबाईल एक? त्याचं हे बोलणं मला वेगळंच वाटलं. मी म्हटलं का हो असं बोलला? त्यावेळेस तो म्हटला की तुमच्यासाठी माझ्याकडून छोटंसं गिफ्ट, फक्त माझी एक इच्छा पूर्ण करावी लागेल. मी म्हटलं काय? तो म्हटला की तुम्हाला तर माहीतच आहे तुम्ही मला किती आवडता आणि मला तुमच्यासोबत काही वेळ घालवायचा आहे. त्याचं हे बोलणं मला खूपच विचित्र वाटलं. मी लगेच म्हटलं की आता बोललाय ती बोललाय, नंतर असं बात मी असलं खपवून घेणार नाही. तुम्हाला तर मी चांगलं समजत होते. त्यावेळेस तो म्हटला की अहो माझ्यावर तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं नका ना करू मला. मी म्हटलं की हे बघा, मला असलं बोललेलं अजिबात आवडत नाही. त्यावेळेस मी तिथून जाऊ लागले. त्यांनी म्हटलं की वाटलंच तर पैसे घ्या, पण एकदा मला द्या. हे बोलणं मला खूपच खटकलं. नशीब त्यावेळेस शेजापाजारी कोणीसुद्धा नव्हतं. मी तशीच बाई घरामध्ये आले. मी आणि स्वतःला मी पाहू लागले. मी त्या दिवशी मला खूप राग आला होता, त्यामुळे मी ही गोष्ट कोणाला बोलले पण नाही. असेच काही दिवस निघून गेले. रोज मी कामाला जायचे, मात्र रोज माझ्यावर खर्च होत असायचं, पैसे कमी पडायचे. एक दिवशी असंच खूप दिवसानंतर मी माझ्या माहेरी गेले होते.
माझ्या माहेरी माझे आईवडील खूपच वृद्ध आहेत आणि खूप थकलेले आहेत. आमचं गावामध्ये खूपच साधं घर आहे, अगदी जुन्या पद्धतीचं. त्यावेळेस मी घरी गेल्यानंतर माझी आई म्हटली की अगं थोडेसे पैसे दे मला. तिला लागायचे होते, मात्र माझ्याजवळ अजिबात पैसे नव्हते. माझे वडील सतत आजारी असल्यामुळे त्यांना दवाखान्याचा खूप खर्च असायचा. शेती वगैरे नव्हती आणि भाऊ नसल्यामुळे माझ्या आईवडिलांची खूपच तारंबळ होत असायची. त्यांनाच कष्ट करावं लागत होतं. त्याच्यातच माझ्या सासूबाई माझ्या माहेरी जाताना माझी पिशवीसुद्धा तपासायच्या की तुझ्या माहेरच्या लोकांना घरातलं काही घेऊन जात नाही ना. मी मात्र लक्ष देत नसायचे. मात्र आता आता मला वाटू लागलं, मी एवढी चांगले वागून पण माझ्यावर प्रेम करणार असं कोणी नाही. माझे मालक पण मला कधीच वेळ देत नाही. मी एवढं कष्ट करते घरासाठी, त्यांना जरासुद्धा माझी पर्वा नाही. मी अशीच विचार करत होते. माहेरी चांगले 2-3 दिवस होते. वडिलांना दवाखान्यात पण न्यायचं होतं. त्याच वेळेस मला मात्र तो सूरज आठवला. तो मला म्हटला होता की वाटलंच तर पैसे देतो आणि तुम्ही हवं ते करा. माझ्या डोळ्यासमोर तोच येऊ लागला. मी स्वतःला त्याच्यापासून अगदीच लक्ष न घालण्याचा विचार करत होते. मात्र मला पण वाटलं की जाऊ दे, त्याला एकदा म्हणून तर बघते. मग काय, माझ्याकडे त्याचा नंबरसुद्धा नव्हता. मात्र मी माझी शेजारची मैत्रीण रुपाली तिला फोन केला आणि तिला म्हटलं की अगं सूरजचा नंबर आहे का? ती म्हटली का गं, त्याच्याकडे तुझं काय काम आहे? मी म्हटलं की अगं उसने थोडेसे पैसे घ्यायचे होते, आमचे हे तर आजार आहे आणि मी माझ्या नवऱ्याला पण मागू शकत नाही. तो तर माहीत आहे ना, माझ्या माहेरी काय द्यायचं म्हटलं की कसा करतो. रुपाली म्हटली हो गं, ते तर आहेच. तिने मला नंबर सांगितला आणि मी फोनमध्ये लिहून घेतला. माझ्या वडिलांचा साधा मोबाईल होता, त्याच्यावरूनच मग मी सूरजला फोन केला. सुरुवातीला वाटलं की बोलू की नको त्याला, मात्र हिंमत केली आणि तो म्हटला की कोण? नवीनच नंबर होता. मी म्हटलं की अरे मी बोलते तुमच्या शेजारची, तुमच्या घरासमोरची वहिनी. कोण? मी म्हटलं पूजा. तो म्हटला की हां बोला की, काय म्हणताय, काय काम काढलं माझ्याकडे? मी म्हटलं की नाही हो तसं काय भाऊजी, आता तुम्ही इतक्या दिवस म्हणत होता म्हणून म्हटलं की आता तुमची मला खरंच आठवण आली. मी पण खूप विचार केला आणि मला वाटलं की तुम्ही एवढे मनापासून माझ्यावर मरताय, प्रेम करताय, तर मग मी पण केलं तर कुठे काय बिघडलं? तो म्हटला की हो ते तर आहेच, मग काय म्हणताय? आम्ही असंच बोलू लागलो. तो सारखाच भेटायचं म्हणत होता, मात्र माझी काही हिंमत होत नव्हती. मात्र शेवटी मी म्हटलं की अहो थोडेसे पैसे लागायचे होते.
तो म्हटला की किती पाहिजेत? मी म्हटलं की नाही, एवढे नाही पाहिजे, थोडेफार. तो म्हटला की तुम्ही फक्त आकडा सांगा. मी म्हटलं की नको नको. त्यावेळेस तो म्हटला की येऊ का मग घेऊन, कुठे आहात तुम्ही? त्याला वाटलं की मी तिथेच आहे. मी म्हटलं हो, मी इकडे माझ्या माहेरी आली घरी. होय का, मग तिकडे येऊ का? त्यावेळेस मी म्हटलं की इकडे किती वेळ लागेल? तो म्हटला की 2-3 तास लागतील, कारण की माझं सासर आणि माहेर खूप लांब होतं. तो म्हटला की येतो ना. मी म्हटलं की हो. पण त्यावेळेस तो म्हटला की मग आहे ना आज भेटणं. मी लाजत होते आणि म्हटलं अहो तुम्ही या तरी आधी, मग बघू पुढचं. तो खूप आनंदी झाला. त्याच्या बोलण्यावरून समजत होतं की त्याला किती आनंद झाला आहे ते. मात्र मला समजलं की आज मात्र दिवसभर चांगलंच माझी वेगळ्याच पद्धतीने सेवा होणार आहे. मी त्याची वाट पाहत थांबले. त्याला माझं घर माहीत नव्हतं. मग काय, काही वेळानंतर अगदी मी त्याला सकाळी फोन केलता, त्याला यायला दुपार झाले. येताना चांगलीच त्याने कपडे बूट घालून आला होता. दिसायला जरी सावळा असला मात्र चांगलाच आज नटून थटून आला होता. मी त्याला घेऊन माझ्या माहेरच्या घरी आले. घरचे पण म्हटले कोण आहे? त्यावेळेस मी सांगितलं की नात्यातून हा माझा अगदी जवळचाच दीर लागतो. आले होते इकडेच, जरा काम होतं म्हणून म्हटलं की या चहा पाण्याला घरी. मग काय, चहा पाणी झालं. तो तर सारखाच माझ्याकडे पाहत होता, अगदी नजरच पाडत नव्हता. त्याच्या मनात काय चाललं होतं मी बरोबर ओळखलं की तो तर नजरेनंच मला जे काही करायचं आहे तेच आनंद घेत होता. त्यावेळेस त्याने खिशातील पैशाचा बंडल काढला आणि मी आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं का हो भाऊजी? तो म्हटला की धरा ना, तुम्ही मागितले होते, किती आहेत मोजा. मी म्हटलं की किती आणले तुम्ही? तो म्हटला मोजा तर. मग काय, मी मोजू लागले. बाई गं, 10,000. मी म्हटलं एवढे? तो म्हटला की असू द्या तुम्हाला खर्चायला. बाई गं, मी आनंदी झाले. लगेच मी आईला हाक मारली आणि आईला म्हटलं हे धर पैसे ठेव. ती म्हटली अगं कशाचे? अगं ठेव, ह्यांच्याकडे होते माझे पैसे आणि मग त्यांनी आता परत दिले आहेत. ती पण खूप आनंदी झाली आणि म्हटली बरं झालं बाई, पैसे मला पाहिजेच होते. मग काय, ती घरात गेले. ते म्हटले मग कुठं? मी म्हटलं की इथे जर मला भेटता नाही येणार, आपल्याला बाहेरच जावं लागेल. तर तो म्हटला की घरी काय सांगणार? मी म्हटलं सांगेन हिला काहीतरी, तुम्ही चला. मग काय, मी घरी सांगितलं की मी थोडीशी त्यांच्या नातेवाईकाकडे चालले, मला उशीर होईल. त्यावेळेस घरचे पण म्हटले की बरं लवकर ये. मग काय, त्याच्या गाडीवर बसले आणि मी गेले. त्याने आधीच एक हॉटेलमध्ये सगळं तयारी करून ठेवली होती. पहिल्यांदाच मी त्याच्यासोबत हॉटेलमध्ये. आता पैसे तर घेतलेत, त्यामुळे तसं त्याला काहीतरी द्यावा पण लागणार होतं. आधीच तो म्हणायचा पाहिजे तेवढे पैसे घ्या, पण मला एकदा सुख द्या.
हॉटेलमध्ये जाते नाही तोपर्यंत. त्याने दरवाजापुढे ढकलला आणि ओढूनच मला मिठीत घेतला. म्हटला की वहिनी, किती दिवस झालं तुला असं जवळ घ्यायचं होतं. मी म्हटलं की भाऊजी, जरा दमानी, कारण की आपली पहिली वेळ आहे. प्रेमाने केलं की सगळ्या गोष्टी खूप चांगल्या वाटू लागतात. तो म्हटला की हो, आजपासून कुठं तू कामाला जायचं नाही. तुला किती पैसे पाहिजेत तर फक्त तू सांगायचं. रोज मी तुला पाहिजे तेवढे आणि हजेरी देईन, पण मला दुसरं कोणासोबत कामाला गेलेलं अजिबात आवडणार नाही. बाई गं, एवढं प्रेम माझ्यावर आलं होतं. तो म्हटला की हां, तुझ्यावर तर प्रेम आहेच माझं, पण तुला सांगणं आहे, आजपासून तू फक्त माझी आहेस. असं म्हटल्यावर मी खूप लाजले, कारण की एवढं प्रेम मला कोणीच केलं नव्हतं. मग काय, जवळ घेतलं आणि वेड्यासारखे ओठांवर ओठ टेकले आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव आता मला मिळू लागले. मी पण त्यांना पूर्ण साथ देत होते आणि तो पण चांगलाच आनंद घेत होता. त्या दिवशी थांबायचं तर नावच तो घेईना. मी पण खूपच वेडीपिशी झाले आणि त्याच्याकडून आनंद घेऊ लागले. त्या दिवशी बाई गं, दिवसभर तिथेच 5-6 वेळा त्याने सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव घेतले. आम्ही दोघं खूपच थकून गेलो होतो. मी म्हटलं की आता मला घरी सोडा, आता मी खूपच दमले आहे, घरचे माझे वाट पाहत असतील. तो म्हटला की राहा ना आजच्या दिवस. मी म्हटलं नको गं बाई. बाई गं, एवढा वेळ झालं तरी तुम्ही अजून म्हणताय. तो म्हटला की काय करू ना, खूप दिवसानंतर इच्छा माझी. मग काय, मी त्यांना विनंती केली की आता सोडा, बघू उद्याचं उद्या. मग काय, तो मला घेऊन घरी आला. संध्याकाळचे अगदी 8:30 ते 9 वाजले होते. मी खूपच दमले होते. त्याने मला घरी सोडलं, कारण की मला घरचे विचारणारे पण होते. मी माहेर थांबले आणि तो निघून गेला. फोन करतो म्हणाला. तो मला म्हणत होता की तुला नवीन मोबाईल घेऊन देतो. मी म्हटलं नको, आधीच माझ्या सासरची लोकं खूपच माझ्यावर शक घेतात आणि त्यांना जरासुद्धा काही कळता कामा नये. तुम्ही पण माझ्या जरी घरासमोर असला तरी आता मला पाहू नका आणि जेव्हा मी माझी इच्छा होईल तेव्हा मी स्वतःहून तुमच्याकडे येईन आणि तुम्हाला पाहिजे तसं सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव घेईन मी तुमच्याकडून. तो म्हटला की हो गं माझी राणी. तो खूप आनंदी झाला आणि निघून गेला. मी घरी आले. मी पण दमले होते. जेवण तर तयार होतं. जेवण करून झोपले. मात्र रात्रभर मला तो दिवसभराचा प्रसंग आठवू लागला. खरंच गं बाई, तो चांगलाच तरुण ह्याच्यामध्ये माहीर होता. चांगलाच अनुभव घेऊन आला आणि मला सुख देऊन गेला. तर कशी वाटली तुम्हाला माझी आणि घरासमोरच्या त्या तरुणाची कथा ते नक्की कळवा. आज आमच्या नात्याला चांगले 6 महिने झालेत. मात्र 6 महिने त्याच्याकडून चांगलंच मला सुख पण भेटतं आणि वरून चांगलं मला पैसे पण मिळतात. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.